22 फेऱ्यांमध्ये 14 टेबलांवर मतमोजणी, दुपारी 3 पर्यंत संपूर्ण निकाल अपेक्षित. संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या सोलापूर व माढा या दोन लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी सोलापुरातील रामवाडी गोदाम येथे मंगळवारी 4 जून रोजी सकाळी 8 वाजल्यापासून प्रत्यक्षात मतमोजणीला सुरुवात होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. एकूण 22 फेऱ्यांमध्ये 14 टेबलावर होईल मतमोजणी होणार असून पहिल्या फेरीचा निकाल पहिल्या तासाभरात अपेक्षित आहे. त्यानंतर प्रत्येक फेरीला केवळ 15 मिनिटे लागणार आहेत. सोलापूर व माढा या लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण निकाल दुपारी 3 वाजेपर्यंत लागेल, अशी अपेक्षा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केली आहे. दोन्ही मतदारसंघातील मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात आहे. पहिल्या टप्प्यात मतमोजणी अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले असून सोमवार 3 जून रोजी पुन्हा अंतिम प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद तसेच माढा मतदारसंघाचे निवडणूक अधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्यासमोर मॉक ड्रिल घेण्यात येणार आहे, अशी माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निहाळी यांनी दिली.